ग्रीष्माच्या ऋतूची चाहूल लागली की पानगळ झाल्याने राने जंगल परिसर ओसाड दिसतात. तरी रानात पळसाची झाडे केसरी रंगाच्या फुलाने बहरून गेल्याने वाटसरूचे लक्ष वेधून घेत आहेत. ग्रीष्मात दिसती ओसाड वने उदासीनता पांघरून येतात. हिरमुसल्या जीवाला पळसाची फुले नवी प्रेरणा देतात. या काव्यपंक्ती ओठावर साहजिकच येतात. बाभुळगाव तालुक्यातील रानात दऱ्याखोऱ्यात पळसाची केसरी रंगाची फुले जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरूचे लक्ष वेधून घेत आहेत. पळसाची फुले वाटसरूंना नवी प्रेरणा देतात. पूर्वीच्या काळी आयुर्वेदिक औषधी म्हणून फुलाचा व बियांचा ग्रामीण भागात त्वचा रोगासाठी वापर व्हायचा. देशातील बहुतांश भागात पळसाची झाडी पाहायला मिळतात. पूर्वी लग्न समारंभ असो की कुठलाही घरगुती कार्यक्रम असो, पळसाच्या पानापासून बनवलेली पत्रावळी व द्रोण जेवणाची काही वेगळीच मजा असायची. मात्र आता विज्ञान युगात प्लास्टिकचा मुक्तपणे वापर झाल्याने पळसाच्या पत्रावळीची जागा प्लास्टिकच्या पत्रावळीने घेतली आहे. त्यामुळे पळसाची पत्रावळी मागे पडली आहे. अशा बहुगुणी झाडाचे शासनाने संवर्धन करून वृक्षतोडीवर आळा घालावा अशी मागणी वृक्षप्रेमी नागरिकातून होत आहे.